राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येण्याचे मोठे संकेत मिळत आहेत. स्वतः शरद पवार यांनी केलेल्या विधानावरून ही चर्चा होते. यावर शिवसेना नेते व मंत्री गुलाबराव पाटील यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी एकत्र येत असेल तर हा त्यांचा प्रश्न आहे, असं पाटील म्हणालेत.
हो, शरद पवार गटाचे लोक तर अजित पवार गटाच्या अ, वाटेवर जायला पाहायला मिळालेले आहे. मोठ्या संख्येने तिकडे वाट- वाटचाल चाललेली आहे.
हे बघा, काही तर आपल्या स्वार्थाकरता जाते. त्या जळगाव जिल्ह्याचं उदाहरण आहे, सो चुहे खाके बिल्ली अभी हज को जा रही है, तशा पद्धतीचं काम चाललंय.
भाऊ, शरद पवारांनी आता वक्तव्य केलं आहे की सुप्रिया सुळे आणि अजित पवार मिळून एकच एकच विचाराचे दोन राष्ट्रवादीचे पक्ष आहे, एकच विचारात येऊ शकतात, महायुतीमध्ये एकत्रित होऊ शकतात असं वाटतंय.
तो त्यांचा विषय आहे, तो माझा विषय नाही आहे.
तो असे संकेत मिळत आहे की सुप्रिया सुळे कदाचित एनडीए मध्ये येण्याचे असे संकेत मिळत आहे, म्हणजे जी चर्चा चालू आहे खासदारांमध्ये.
मला त्याच्यातलं काही माहीत नाही. आता शेवटी निवड हे लोकप्रतिनिधी आहे, कोण कुठे काय जाईल हे गॅरंटी आहे? हा, त्यामुळे आपण काय सांगावं, ज्याचे त्याचे विचार आहे.